खामगाव तालुक्यातील पळशी बु येथे अति मुसळधार पाऊस झाला आहे. रात्रीच्या वेळी 10 ते 12 वाजेपर्यंत खूप मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे सोयाबीन, मूग, उडीद या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पळशी बु येथे मोठ्या प्रमाणावर पिकाचे नुकसान झाल्यामुळे सोयाबीन पाणीमय झाले आहे. तसेच कपाशीचेही मोठे नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे कपाशीचे बोंड देखील गळून पडलेले आहेत. तरी शासनाने पिकांचे पंचनामे करून त्वरित मदत जाहीर करावी असे येथील शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी शेतकरी सुरेश भाऊ गव्हाळ, राजू भाऊ चव्हाण, विश्वासराव देशमुख, आनंदराव शिगोकार, अनिल आकूड, गजानन सुळकार, महादेव धनोकार, शिवालाल दादळे असे बरेच शेतकरी उपस्थित होते. MaharashtraLokNews चॅनलसाठी रवींद्र हातेकर, बुलढाणा प्रतिनिधी.
मी पळशी बुद्रुक येथील शेतकरी आहे. माझ्यासोबत आजूबाजूचे कास्तकार जमलेले आहेत. जे रात्री जे पाणी झालं, रात्री 12 ते 3पर्यंत, त्या पाण्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे कपाशी आणि सोयाबीनचं. तर याच्यासाठी कृषी विभागानं, तहसीलदार साहेबांनी याचं सर्वे करून आम्हाला तात्काळ मदत मिळावी अशी आमची शेतकऱ्याची मागणी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुका, खामगाव तालुक्यातील पळशी बुद्रुक हे गाव आहे. तर ते जे आता हे माझी बिया बोंडे आहेत, त्या पाण्यामुळे, रातच्या पाण्याने हे तुटून पडलेले आहेत. या साऱ्या शेतामध्ये असे बोंडे तुटून पडलेले दिसते. तर याच्यासाठी आम्हाला काहीतरी सहाय्य व मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. आमचा बुलढाणा जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची शेतकऱ्याची मागणी आहे.
बरं, काही विमा गिमा काढलेला त्याचे प्रतिनिधी आले होते का काही?
नाही, आले नाही.
पंचनामे वगैरे झाले का तुमच्या गावात?
पंचनामे नाही झाले काही. पंचनामे करण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
येथील शेतकरी, आम्ही पळशी बुद्रुक येथील शेतकरी सांगू इच्छितो की यावर्षीच्या खरीपामध्ये जवळपास जुलै महिन्यापासून अतोनात पावसाचं प्रमाण यावर्षी वाढलेलं आहे आणि या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे काही नगदी पिकं असतात, त्यामध्ये सोयाबीन असेल, उडीद असेल, त्या ठिकाणी मूग असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल आणि फळबाग असेल, असं पूर्ण पिकांची जे काही नासाडी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि सततच्या पावसामुळे शेतकरी फार मेटाकुटीस आलेला आहे. शेतकऱ्यांच्या समोर जगावं कसं की मरावं कसं हा फार मोठा यक्षप्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा ठाकलेला आहे. सततच्या पावसामुळे जे शेतकऱ्यांचं यावर्षीचं नगदी पीक असते सोयाबीन, त्या सोयाबीनला त्याची पानगळ झाली, फुलगळ झाली आणि त्याच्या शेंगासुद्धा खाली पडल्या आणि ज्या काही दोन चार शेंगा राहिल्या त्यामध्ये सुद्धा दाणा त्या ठिकाणी भरला गेला नाही. शेतकऱ्यांच्या फार मोठं एकरी एक क्विंटलसुद्धा त्या ठिकाणी उत्पादन होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आता काल परवा 26-27 तारखेला 25-26 पासून या आमच्या गावामध्ये परिसरामध्ये ढगफुटी.
अदृश्य पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे आपण पाहू शकता की सर्व शेतामध्ये त्या ठिकाणी काळशार पाणी वाहत आहे, पिकातून पाणी वाहत आहे, मालातून पाणी वाहत आहे आणि शेतकऱ्यांचा आता सोंगावं कसं, त्याचे जे काही दोन चार दाणे शेतकऱ्यांच्या हाती लागतील ते कसे काढावे असा फार मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे आहे. तरी मी माझी सर्वांना विनंती आहे, माझ्या गावकऱ्यांच्या वतीनं मी विनंती आहे, शेतकरी म्हणून या ठिकाणी विनंती करतो की याचा काहीतरी ज्या नुकसानाचे त्या ठिकाणी भरपाई मिळाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांच्या विषयी आम्ही ती मागणी आहे आमची राष्ट्रांना. धन्यवाद.
भाऊ, इथं हे विमा कंपनीचे जे कंप्लेंटा वगैरे टाकल्या ते प्रतिनिधी आले होते का शेतात पाहायला एवढ्या?
शेतकऱ्यांनी ज्या कंपन्या टाकल्या त्यावेळेस अजून ते आतापर्यंत कोणी प्रतिनिधी आलेला नाही.
हा, या एक दोन दिवसातल्या.
याच्या आधी काही काही शेतकऱ्यांनी ज्या कंपनी केल्या होत्या त्यामध्ये त्या ठिकाणी ते मुलं आले होते, परंतु आता या 3 दिवसामध्ये एवढा सतत पाऊस झाला, आता कंप्लेंटांचा ओघ त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि म्हणून माझी विमा कंपनीच्या प्रतिनिधींना विनंती आहे की आपण जसे जसे त्या ठिकाणी क्लेम लोक तयार करतील, देतील, शेतकरी तयार करतील, तसे आपले प्रतिनिधी या ठिकाणी पाठवावे आणि त्या ठिकाणी त्यांना दिसणारच आहे की शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तरी माझी विनंती आहे की शेतकऱ्यांच्या विषयी असलेला हा मोठा प्रश्न जे विमा कंपनीच्या माध्यमातूनच आता शेतकऱ्यांना काहीतरी नुकसान भरपाई मिळणार आहे. माझी विमा कंपनी आणि शासनाला विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं आणि शेतकऱ्यांची जी वस्तुस्थिती या ठिकाणी आपण डोळ्यांना पाहावी.